नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा पुणे मंडळाची चार हजार आठशे ब्याऐंशी सदनिकांची ऑनलाईन विक्रीसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ती ऑनलाईन कशी पाहावी ते आम्ही आपल्याला दाखवत आहोत. गुगलवर म्हाडा टाईप केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यावरती housing dot mhada dot G O V dot इनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. Maharashtra Housing and Area Development Authority याच्या डाव्या हाताला तीन लाईनवर आपल्याला क्लिक करून क्विक लिंक्सवरती क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यावर पुणे लॉटरी मार्च दोन हजार चोवीस ॲडव्हर्टाइजमेंट या लिंकवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि राईट साईडला डाउनलोड होताना आपल्याला दिसत आहे. ती फाईल आता डाउनलोड होत आहे. फाईल डाउनलोड झालेली आहे. त्यावर क्लिक करून आपण पाहू शकताय की इथे जाहिरात आलेली आहे, पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ. ते आपण हळूहळू स्क्रोल करून ही जाहिरात पाहू शकताय. Mhada Pune lottery संदर्भात इम्पॉर्टंट डेट्स. ॲप्लिकेशन स्टार्ट आठ मार्च दोन हजार चोवीस तीन वाजता. पेमेंट स्टार्ट आठ मार्च दोन हजार चोवीस तीन वाजता. ॲप्लिकेशन एंड दहा एप्रिल दोन हजार चोवीस अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. ऑनलाईन पेमेंट एंड बारा एप्रिल दोन हजार चोवीस अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. R T G S N E F T payment end बारा एप्रिल दोन हजार चोवीस तीन वाजेपर्यंत. ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस सात वाजता. फायनल ॲप्लिकेशन पब्लिश तीस एप्रिल दोन हजार चोवीस सात वाजता. लॉटरी ड्रॉ आठ मे दोन हजार चोवीस दहा वाजता. रिफंड स्टार्ट सतरा मे दोन हजार चोवीस चार वाजल्यापासून. सोडतीचे स्थळ गृहनिर्माण भवन, आगरकर नगर, म्हाडा कार्यालय, Pune. Required documents. Required documents for lottery: Aadhaar card link to mobile number, PAN card link to mobile number, income proof year two thousand twenty two two thousand twenty three with barcode or I T R assessment year two thousand twenty three two thousand twenty four. Domicile certificate should be issued after first January two thousand eighteen. Spouse Aadhaar card and PAN card if married.
सुधारित कमाल उत्पन्न मर्यादा रुपये वार्षिक. अत्यल्प उत्पन्न गट ई डब्ल्यू एस रुपये सहा लाखांपर्यंत महानगर क्षेत्रासाठी आणि साडेचार लाखांपर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्रासाठी. अल्प उत्पन्न गट एल आय जी नऊ लाखांपर्यंत महानगर क्षेत्रासाठी, साडेसात लाखांपर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत क्षेत्रासाठी. मध्यम उत्पन्न गट एम आय जी बारा लाखांपर्यंत महानगर क्षेत्रासाठी, बारा लाखांपर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थां अंतर्गत क्षेत्रासाठी. उच्च उत्पन्न गट एच आय जी कमाल मर्यादा नाही महानगर क्षेत्रासाठी, कमाल मर्यादा नाही उर्वरित महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थां अंतर्गत क्षेत्रासाठी. म्हाडा गृहनिर्माण योजना पी एम ए वाय एकोणसाठ सदनिका. प्रधानमंत्री आवास योजना खाजगी शासकीय भागीदारी पी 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 योजना नऊशे अठ्ठ्याहत्तर सदनिका. म्हाडा गृहनिर्माण योजना अठरा सदनिका. वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना पुणे महानगरपालिका हद्दीतील योजना साठ सदनिका ई डब्ल्यू एससाठी, सहाशे पंच्याऐंशी सदनिका एल आय जीसाठी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील योजना सहाशे चौदा सदनिका एल आय जीसाठी. म्हाडा गृहनिर्माण योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दोन हजार चारशे सोळा सदनिका. आमच्या मते टोटल चार हजार आठशे तीस सदनिका आहेत. जाहिरात चार हजार आठशे ब्याऐंशी सदनिकांची लॉटरी आहे. याबाबत जो फरक आहे, अपडेट आल्यास आम्ही माहिती देऊ. अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. अल्प उत्पन्न गटासाठी व्यक्ती अल्प व मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम व उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. पंतप्रधान आवास योजनेतील सदनिकांसाठी कमाल उत्पन्न मर्यादा वार्षिक रुपये तीन लाख इतकी आहे. आम्ही दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.